घरात टिकवायला नाही, कोणाला तरी खासदार करायला नाही. आपला जन्म आपला प्रपंच मोठा करायचा, आपल्या मुलाबाळांचं भविष्य मोठं करायसाठी झालाय. का आपला जन्म कोणी काय देवाकडे बॉन्ड बिंड लिहून देऊन आलोय आपण, अमक्यासाठी आपला जन्म आहे का, दिलाय काय बॉन्ड कुणी? आपण विचार केला पाहिजे. आपलं काम करणारा माणूस कोण? घोरपडे सरकारने केलेल्या कामाचं श्रेय ते जनक म्हणून घ्यायला लागले तर किती खोटं बोलतात. तुम्हाला एक प्रसंग आठवत असेल, चार पाच महिन्यापूर्वी ते जे आत्ताचे आपले उमेदवार आहेत ते उपोषणाला बसले होते. अकरा सव्वा अकरा वाजता सावळजमध्ये पोटभर खाऊन गेले आणि सहा सव्वा सहाला त्यांनी मांडीवर डोकं ठेवलं आणि त्यांना चक्कर यायला लागली म्हणून सोशल मीडियामधनं फोटो फिरायला लागले. आता सात तासांना अकरा सव्वा अकराला त्या तिथे गेले. माणसं किती होती तुम्हाला माहिती आहे, शंभरभर माणूस आलं नाही, हजारो फोन झाले. रोज माणसांना फोन करायचे, उपोषणाला या, पाठिंबा द्या, तुमचा प्रश्न घेऊन रोहित दादा बसलाय. माणसांनी सगळी लबाडी ओळखली. अहो माणूस एकदा फसल, दोनदा फसल, काही इडी आहेत माणसं, दूध खुळे. आता सगळ्यांना कळायला लागले काय चाललंय, कोण काय करतंय, कोण कसं गंडवतंय. एकदा दोनदा झालं आणि उपोषणाचं ते नाटक केलं. अरे बाबा, सात दिवस सात तासाच्या उपोषणानं तुझे प्रश्न सुटणार होते तर पस्तीस वर्ष काय केलं? मग पस्तीस वर्षात सात तास का उपोषण केलं नाही? हा सगळा गंडवा गंडवीचा धंदा आहे. हे तुमच्या आमच्या जीवनाशी खेळण्याचा धंदा आहे, त्या तरुणांच्या भविष्याशी चेष्टा करण्याचा धंदा आहे. तुमच्या गावात बोर्ड लागले, एम I D C मंजूर झाली, काय बोर्ड होते? हजारो बेरोजगार युवकांच्या हाताला काम देणारी एम I D C Rohit दादांनी मंजूर करून आणली. काय बोर्ड लावले? तासगावला जाऊन जेसीबीनं गुलाल उधळून घेतला, जेसीबीनं. आणि मी म्हटलं काय चाललंय, कशासाठी फसवा फसवी एवढी? फसवा फसवी एवढ्यासाठी की पुन्हा ह्या गुन्हेबाळाला आमदार व्हायचा आहे आणि पुन्हा तुमच्या जीवनाशी खेळल्याशिवाय, तुम्हाला भावनिक गंडवल्याशिवाय, तुम्हाला भावनिकतेनं फसवल्याशिवाय त्यांची राजकारणाची पुडी भाजत नाही. हा हिंमत एका स्टेजवर या, मळणगाव जागृत गाव आहे, तिथं आपण दूध ते दूध आणि पाणी ते पाणी फैसला करूया.
कशाला लोकांना फसवाफसवी करायची? उद्या आपण बसूया, माझं जाहीर आव्हान आहे. अरे टिंबू असेल, म्हैसाळ असेल, त्या पंप दुरुस्ती असतील, मागचा एवढा भीषण उन्हाळा होता, तुम्हाला सगळ्यांना आठवते, आपण शेतीवर शेतीवर उपजीविका करणारी माणसं आहोत, शेतकरी आहोत. काय प्रश्न मांडला? त्या सरकारमध्ये काम करणारे शंभूराजे देसाई, ज्या बाळासाहेब देसाईंचं मी नाव घेतलं, त्यांचे ते नातू आहे. पाणी सोडायला तयार नाही. चौदा पंधरा दिवस कृष्णा नदी कोरडी पडली, जॅकवेल सगळे उपसा बंद झाला, गावाच्या नदीकडच्या सगळ्या गावांना पाणी जॅकवेलनं जातं तिथे बंद पडलं, महानगरपालिकेचं पाणी बंद झालं. आणि हे महाशय काय पाणी सोडायला तयार नाही का? तर त्यांना त्यांच्या कोणतरी पक्षातला माणूस सांगायला पाहिजे होता. संजय पाटलानं तमा केली नाही. मी सांगितलं कोण आम्हाला दान देत नाही, या शेतकऱ्यांनी मला खासदार केलंय, त्यांच्यासाठी माझी खासदारकी पणाला लावणारा संजय पाटील आहे, गेली तरी भेटताय. अरे इमान्या इतबाऱ्या काम करणारा संजय पाटील आहे. गेली खासदारकी, मला नाही तमा, काय माझा कावळा शिवायचा राहणार नव्हता. मला कळतंय कुणाचे तरी काल पद होतं, आज कुणाकडे तरी आहे, उद्या कुणाकडे तरी जाणार आहे. ताम्रपट घेऊन आलेले नाहीत कोण. तुमच्यासारखी माणसं गंडवागंडवी करायची, मानसिक गुलामगिरीमध्ये ठेवायची, काय धंदा आहे? काय करतोय आपण लोकांसाठी, मुलांसाठी काय करतोय? माणूस भेटला, काय बरं आहे, काय पटकीचा रोग आला बरं नसायला, काय झालंय? एकच वाक्य तुम्ही आयुष्यपत सांगा, यातल्या पाच पन्नास जणांना भेटला असेल, काय बरं आहे, काय घरची बरी आहे, अरे काय, अरे पाणी काय, पिकं काय केलेत, कवा पाणी आलंय, काय अडचणी आहेत, काय लोकांचे प्रश्न आहेत, काय लोकांना समजून घ्यायचं आहे, कुठं काम करायचं आहे, काही नाही. जी सरकारची कामं होत आहेत तिथं जायचं, आम्ही केलंय म्हणून सांगायचं, सोशल मीडिया, प्रिंट मीडिया त्यांना सांगायचं, प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, बगलबच्चे असतात गावातली, त्यांच्या मार्फत तुमच्यापर्यंत पसरवायचं. यानं विकास होत नाही, ह्यानं माणसं उभारत नाहीत, ह्यानं गावं उभारत नाहीत, ह्यानं जिल्हा उभारणार नाही, यानं ते उभा राहिले. आता माझा प्रश्न आहे, त्याच्या वडिलांनी भाषणं केली आर आर आबांनी, काय भाषणं केली? माझे चुलते त्यावेळी आमदार होते. भाषणं काय असायची? दिनकर आबांच्या जनावराचा गोठा आहे, तसलं माझं राहायचं घर नाही. माणसाला वाटायचं लय गरीब आहे.
जिल्हा परिषद सदस्य झाले होते, आमदार झाले, नामदार झाले. काय माणसांचा विकास सांग ना बाबा. तुला एवढी संधी मिळाली, पद मिळाली, ज्या लोकांच्या मिळाली त्यांच्यासाठी सांग ना. आणि दुसऱ्यानं केलेलं काम आपल्या नावावर लावायचं हा धंदा चांगला नाही. माझं म्हणणं असं आहे की एवढ्या गरीब घरातला आहेस तर एका एका मताला तीन तीन हजार रुपये वाटायला लागलाय. वाटले का नाही? अहो तुमच्याकडे बी आले, तुमच्याकडे म्हणजे तुमच्याकडे नव्ह, तुमच्या गावातल्या त्यांच्या बगल बच्चांच्याकडे आले. काय चाललंय? मुलांना व्यसन लावायची, टोकणं द्यायची, आपल्या माणसांच्या माध्यमातून लोकांना पसरवायचं. अरे काय करायला लागलोय? तुला आमदार होण्यासाठी, तुझ्या घरात आमदारकी टिकवण्यासाठी त्या मुलाबाळांचा भविष्य आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालोय. अरे निकोप राजकारण कर ना, लोक ठरवतील कुणाला आमदार करायचं, कोण कामाचा वाटतोय, कोण दमाचा वाटतोय, कोण कामाच्या दृष्टीनं त्यांना उपयोगी पडणारा वाटतोय. काहीतरी यायचं, गंडवागंडवी करायची, भाषणं करायची, अमकं केलं. आता मला गेले दोन तीन दिवस झालं सारखं काही माणसं त्यांना सल्ला देत आहेत, संजय काकाला आपलं वातावरण जरा बिघडले, आता संजय काकाला जरा उचकवायला पाहिजे. मग मला हैवान म्हणतोय, राक्षस म्हणतोय. अरे बाबा, त्या देवाला घाबरणारा माणूस आहे मी. मला पाप पुण्य माहिती आहे, मला धर्म अधर्म माहिती आहे. मी कशाला पापी वागीन? मला त्या परमेश्वराच्या काठीचा तडाखा बसतोय ना, त्याचा आवाज येत नाही. त्या परमेश्वराच्या काठीचा आवाज येत नाही, पण तडाखा लय जोरात असतोय. त्याची भीती आहे मला. मी नाही फसवत कुणाला. मी केलेलं काम कधी सांगायला आलो नाही. का सांगायला आलो नाही? ते माझं कर्तव्य आहे. मी उपकार करत नाही, मी तुमच्यावर काही मेहरबानगी करत नाही. मला तुम्ही खासदार दिलं केलं होतं, दहा वर्ष खासदार होतो, पाच पाच नॅशनल हायवे या जिल्ह्यातनं नेले, मतदारसंघातनं नेले. अहो यांना देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या मतदारसंघामध्ये नॅशनल हायवे आणता आला नाही. एकवीसशे कोटी रुपये म्हैसाळ योजनेला आणले, एकवीसशे कोटी रुपये. बोलवा त्यांना, कुठेही सांगा. एकवीसशे कोटी प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधनं प्रधानमंत्र्यांच्याकडनं भेटून ते पैसे आणले आणि म्हैसाळ पूर्णत्वाला नेली, पाईपलाईनची कामं केली, पोर्ट कॅनल केले, नवीन पाईपलाईनच्या बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून जतपर्यंत ते पाणी नेलं, पूर्णत्वाला नेलं. टेंभू योजना एकोणतीस गावाला आपल्या तालुक्यामध्ये येते. ह्यो बानुरगडचा बोगदा पास झाला नाही या माणसाला. एक ट्रॅक्टरचं ब्लास्टिंग मशीन आहे ना, एक कांडी उडवता आली नाही.
ज्या वेळेला दोन हजार सोळा साली रावसाहेब दानवे प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेला आम्ही नागरचा कार्यक्रम घेतला. काळे नावाचा कॉन्ट्रॅक्टर होता, त्याला बोलवलं, प्रेमानं सांगितलं, ऐकलं नाही म्हणल्यानंतर मग जरा आपली भाषा वापरली, तुला हे सोसायचं नाही बाबा, लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, पाणी पाहिजे, तुझ्यासाठी हा धंदा नाही, तुझे पैसे अडकलेत, आमची जबाबदारी. आम्ही आमच्या विश्वासानं त्याला टँकर दिले, पॉकलँड दिले, ते जिलेटिन उडवणारे ट्रॅक्टर दिले, आम्ही आमच्या विश्वासानं दिले आणि ते काम पूर्णत्वाला गेलं. तेव्हा आता नागदच्या ओढ्यातलं पाणी आपण खाली नेलं, दुधेबावीचा तलाव भरला. दोन हजार सतरा साली तुम्हाला पाच वर्ष एवढ्या मोठी संधी ह्या तालुक्यामध्ये मिळाली, का केलं नाही? तुम्हाला आनंद कशात वाटला माहितीये का? गाडीची काच खाली घेतली, नमस्कार केला, तिथे येऊन चौकात त्यांना सांगायचं. कुठे तर रानात एखादा माणूस बघायचं, तेव्हा तर पंधरा वीस दिवसातनं एक स्टंट करायचा, जरा चुना तंबाखू द्या. त्यानं इथं छाती पाडून सांगा, ए तंबाखू माझ्याकडनं मागून खाल्ली आम्हाला. अरे मागून खाल्ली का तुझ्या डोळ्यात घातली बघ जरा, पोरं बाळ आपली लग्न होईना, त्याच्या आईला बीडकडनं पुरी आणायच्या वेळ आलेत. खरं सांगा काय अवस्था आहे शेती करणाऱ्या पोरांची अवस्था काय? जेथे पोरी शिकलेल्या पोरी आहेत त्यांना नोकरीवाला पाहिजे. काय करायचं, पोरीचा दोष नाही. शेती निसर्गाचा लहरीपणा आलाय, द्राक्ष बागांची अवस्था वाईट झाली, कोरोनापासून दर नाही, खताचे दर वाढले, मजुरीचे दर वाढले आणि दर आहे ते राहिले. काय अवस्था आहे औषधाची, काय अवस्था आहे? माणसं बागा काढायला लागली, ह्या अवकाळी असे पाऊस पडायला लागले. आता मगाशी पाऊस काही ठिकाणी झाला, तुमच्याकडे झाला का थोडाफार? आता काय करायचं, काय कसा कधी पाऊस पडतो, थंडी नाही अजून. ह्या निसर्गाच्या लहरीपणामुळं ते सगळे बागायतदार अडचणीत यायला लागले. एक पीक बरं आहे बघा, ऊस, ते बी कारखाना बंद पडलाय. तुम्ही खरं सांगायचं, लाईट खाली बसलाय, अजून पाच दहा मिनिटं आहेत, ए अकरा मिनिटं आहे. राजाभाऊ खरं सांगायचं, बोरगाववाल्यांनी मला खरं सांगितलं, आपला ऊस कुठं जातोय नको, आप सरकार बाबा कुठं आपला ऊस कुठं जातो आता? कॅम्पवाडला. सांगली कारखान्याचा ऊस नेताना काय म्हणते, तेहतीस कांडी पाहिजे, चौतीस कांडी पाहिजे, महिनाभर पाणी बंद झालं पाहिजे. म्हणजे पाणी ऊसातलं कमी करायचं आणि साखर वाढवायची. तेहतीस चौतीस कांड्याशिवाय ऊस नेत नाही आणि मग कॅम्पवाडला घालतोय. खरं सांगा, कोण शूटिंग घेत नाही, तुम्ही भिवू नका. खेपला किती हानते तो, ए जरा कमी सांगायला लागला, अडीच तीन अडीच तीन खेपल आहे.
काय करायचं खरं सांगा, हा विनोदाचा भाग आहे. आणि जीवाचं रात्र लाईट नसती, लोड शेडिंग येतंय, घोणस मनेर असली साप आपल्याकडे झाले, रात्री आपण जाऊन पाणी पाजतोय आणि खेपला अडीच अडीच टन, दोन खेपा गेल्या, तीन खेपा गेल्या, की झाले. काय अवस्था आहे. हे शोषण नाही आपलं, हे शोषण आहे का नाही विचार करा. अहो पोरं बाळा आजारी असली तरी तुम्ही जाताय, द्राक्ष बागेत औषध मारताय, ऊस काय त्याच्या दृष्टीने पाणी पाजायला जाताय, आणि इकडे मात्र आपली अवस्था काय? कोण विचार करणार याचा, कुणी करायचा? यासाठी विचार करण्याची भूमिका करणारी माणसं असावी लागतात. हे बघा, सगळे वहिनी आपल्या विरोधात काम करतायत, पण मी आणि घोरपडे सरकारने दोघांनी निरोप दिला. राजाभाऊ लाईट खाली उभारलोय, साक्षीनं सांगतो, आम्हाला मत द्या देऊ नका, पण ते कारखान्याचं चाक फिरलं ना तर खऱ्या अर्थानं आपल्या विकासाचे खऱ्या अर्थानं चाकं फिरतात. शेतकऱ्यांचा ऊस जातो, कामगार आहे, तिकडं आपण वजन करून गेलं तर कोणाची खेप खाली झाल्या का हो? लवकर खरं सांगा. तुम्ही जरा, तुम्ही बी हुशार आहे, नाही असं नाही, पण काय मात्रा चालना झाल्या. वजन केलं की तिथं ती उतरून घेतात, ने बाहेर घेऊन म्हणतात. काय करायचं, होतंय का नाही तसं? मग काय करायचं आता? आम्ही सांगितलं मत द्या न द्या, लोकांनी ठरवलंय निकाल काय लावायचा आहे तो. लोक भावनिक साथ घालून कोण या जगामध्ये राष्ट्रपुरुष नाही, कोण युगपुरुष नाही, कोण संत नाही, कोण महात्मा नाही, हे राजकारणातले आम्ही आता लोकांच्या विकासाचं राजकारण चालू करायचं आहे. म्हणून घोरपडे सरकारने आम्ही निर्णय घेतला. हे काय आम्हाला लोणी वाटून खायचं नाही. आम्ही विचार केला की या तालुक्याचा बॅकलॉग भरून काढला पाहिजे, लोकांची दिशाभूल चाललेली आहे, लोकांना फसवण्याचा धंदा चाललाय, तरुणांच्या जीवनाशी खेळताय, आपण विचार केला पाहिजे. मी होऊन घोरपडे सरकारांच्याकडे गेलो आणि सांगितलं, सरकार तुम्ही उभारणार आहे, आमची तुम्हाला पूर्ण क्षमतेनं ताकद मागे लावू, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. सरकार म्हणजे मला दोन दिवस द्या. दोन दिवसानंतर मला निरोप आला की आपण जरा बसायचं आहे. बसलो, ते म्हणले माझे वय प्रकृती नाही आपणाला, तुम्ही इलेक्शन करा. आता मी पण जरा मला जरा अध्यात्माची आवड आहे, देवधर्माची आवड आहे, जरा लोकांनी आपल्याला खूप दिलं, आता थोडंसं आपलं आत्मकल्याण करून घ्यावं या मनस्थितीत मी होतो. घोरपडे सगळ्या सरकारने डाव टाकला, तुम्ही उभारणार असाल तर आम्ही सगळे बरोबर आहे.
हे तर नक्की आहे का?
नक्की आहे, नक्की आहे.
हा, हे सांगा. हा.
घोरपडे सरकारने शब्द दिलाय, जबानीची पक्की माणसं आहेत, तुम्ही काळजी करू नका. एक मत दोन आमदार.
हा,
आणि त्याच्या पुढं अजितदादांनी काय सांगितलंय मी आता बोलत नाही, ते झाल्यानंतर तुम्हाला कळेल.
हे शब्द पाळा.
तुम्ही फक्त आपणाला चांगल्या पद्धतीनं विजयी करा, पुढं सगळं आपलं पान सरळ लागतं.
तुम्ही काळजी करू नका त्या बाबतीत.
विकासाचं पर्व आपल्याला चालू करायचं आहे.
हा,
आम्हाला कुठल्या पद्धतीनं आम्ही कधी तुमच्या मनावर बिंबवायला आलो नाही, तुमचे कुठं बोर्ड लावायला आलो नाही, कुठं जाहिराती द्यायला आलो नाही, कुठं आम्ही लोकांच्यातनं सोशल मीडियातनं सांगायला आलो नाही. काम करणं आपला उद्योग आहे. अहो रात्रीचे एक एक दोन दोन वाजले ना तरी आज संजय पाटील इरिगेशनच्या ऑफिसमध्ये बसायचा.
आम्ही कधी खाल्ले त्यांच्यासाठी दोन दोन वाजेपर्यंत.
एक एक दोन दोन, जरा थांबा दोन मिनिटं, एक एक दोन दोन वाजेपर्यंत मी बसायचो. का? कुठले पंप बंद आहेत, किती पंप चालवले पाहिजे, पाण्याचा फ्लो काय, कोयनेतनं किती डिस्चार्ज आला पाहिजे, चांदोलीचा किती आला पाहिजे, आलेला डिस्चार्ज मेंटेन करा. अहो हे कशासाठी करायचं माहितीये का? फक्त तुमच्या शेतीला चांगलं पाणी मिळावं आणि तुमचे आशीर्वाद मिळावे. कधी जाहिरातबाजी करायला आलो नाही.
आम्ही कुठं नाही म्हणलो, देतोच की.
जरा दोन मिनिटं, दोन मिनिटं ऐका जरा. का आपल्या ह्या सगळ्या भूमिका तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत. हे कोण आपल्यासाठी करतंय आणि कोण कामाचं आहे. घोरपडे सरकारने आम्ही निर्णय घेतला तो तुमच्या ह्या तालुक्यातला विकास मागे पडलेला आहे, त्याला खऱ्या अर्थानं चालना द्यायचा. विकास म्हणजे काय? शेतीला पाणी येणं गरजेचं आहे, वेळेवर येणं गरजेचं आहे. तुमच्या ऊस शेतीला कारखानदारी चालू झाली पाहिजे, तुमचा ऊस वेळेत गेला पाहिजे. आता जर पंधरा सोळा महिन्याचा ऊस तुमचा न्यायला लागला तर ते ऊसातला तुरा काय माणसाला काय ऊस पोकळ केल्याशिवाय राहणार आहे का? तुमच्या ऊसातलं पाणी कमी होणं म्हणजे टनेज कमी होणं आहे का नाही? ह्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. उद्योगधंदे आणायचे आहेत, तरुणांच्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम द्यायचं आहे. आज लाडकी बहीण आणली या सरकारनं, महिलांच्या बाबतीमध्ये त्यांचा आत्मसन्मान करण्याची भूमिका घेतली. अहो एक एक घरात दोन तीन जर महिलांना पैसे आले, मला सांगा तो आधार आहे का नाही? ती पैसे वाढवण्याची भूमिका घेतली. आणि सगळ्याच शेतकऱ्यांच्या दृष्टीनं तुम्ही जरा बारकाईनं खरं बघितलं पाहिजे, तुम्ही बारकाईनं बघितलं पाहिजे खरंच आपल्याला कोण भाषणातनं गंडवतंय आणि कोण काम करणारं माणसं आहे. तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी सगळी वीज बिलं माफ झाली.
झिरो झिरो आलं. अहो एवढं नाही, पुढच्या पाच वर्षासाठी आणि मागची थकबाकी किमान ॲव्हरेज काढलं तर पन्नास साठ पन्नास साठ हजार रुपये ॲव्हरेज येते. मगाशी आपल्याला किती सांगितलं तिथं? चार लाख आणि वर किती रमेश भाऊ? उचित सभा झाली. तिथं सांगितलं एकाने उठून तात्याने की माझे काका चार लाख आणि वर आकडा किती सांगितला. तर या सगळ्या भूमिका आपण समजून घेतल्या पाहिजेत. आणि आता सगळ्यात मोठी घोषणा तीन मिनिटं आहे, देवेंद्र फडणवीसांनी आज घोषणा केली, शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सरसकट तुमचा सात बारा कोरा केला जाणार आहे. आता आपलं सरकार, मदत करणारं सरकार, आपल्या पाठीशी उभा राहणारं सरकार कोणतं आहे आणि त्या सरकारचा उमेदवार, काम करणारा उमेदवार कोण आमदार असला पाहिजे हे ठरवण्याची गोष्ट आज तुम्ही सगळ्यांनी केली पाहिजे. उद्याच्या वीस तारखेला काही बघू नका, कुपनं येतील, काही बाटल्या येतील, कुणाला तर काही आमिष दाखवतील, कोणतर वस्तीवर जाऊन म्हणल मुरुम टाकतो, सभागृह बांधतो, कारण तो धंदा तुमच्या तालुक्यामध्ये खूप पेवानं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि अशा सगळ्या भूमिका ह्याला फटा द्या आणि आपणाला कायमस्वरूपी मदत करणारी, कायमस्वरूपी विकास करणारी माणसं कोण हे ओळखून घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबा आणि मोठ्या मताधिक्यानं विजय करा. तुमची संख्या सांगती त्या गावात सत्तर पंच्याहत्तर टक्के घोरपडे सरकारांचा आणि आपला गट मिळून तुम्ही मोठं लीड द्या, एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.